नमस्कार, मी Priya Shekhar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण पालकांना दरवर्षी प्रश्न पडतो की मुलासाठी बोर्ड कुठलं निवडावं, SSC, CBSE की ICSE, बरोबर ना? तर आज आपण या तीनही बोर्डांची थोडक्यात माहिती घेऊया. तर सर्वप्रथम जाणून घेऊया SSC बोर्डबद्दल. SSC अर्थात सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट. SSC बोर्डचं शिक्षण हे संपूर्ण भारतभरात प्रत्येक राज्यात त्या त्या राज्याच्या भाषेनुसार दिलं जातं. SSC बोर्डाचा अभ्यासक्रम हा राज्यनिहाय असतो, म्हणजे प्रादेशिक भाषेवर जास्त भर दिला जातो. जसं की महाराष्ट्रात हे शिक्षण मराठीत दिलं जातं. CBSE किंवा ICSEपेक्षा SSC बोर्डाचं स्वरूप, उद्दिष्ट, अभ्यासक्रम आणि मूल्यमापन हे सुद्धा वेगवेगळं आहे. संपूर्ण भारतभरात त्या त्या राज्याचं स्वतंत्र बोर्ड असतं, तसंच महाराष्ट्राचं बोर्डसुद्धा आहे आणि या बोर्डचं नाव आहे Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education, अर्थातच महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, म्हणजेच MSBSHSE असा याचा शॉर्ट फॉर्म होतो. महाराष्ट्र बोर्डाला SSC आणि HSC बोर्डसुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र बोर्डला नुसतंच SSC board असं सुद्धा संबोधलं जातं. यात SSC म्हणजे सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट ही परीक्षा 10वीसाठी घेतल्या जाते आणि HSC म्हणजे हायर सेकंडरी सर्टिफिकेट ही परीक्षा 12वीसाठी घेतली जाते. महाराष्ट्रातले सुमारे 21,000 माध्यमिक विद्यालय आणि 7,000 उच्च माध्यमिक विद्यालयं ही महाराष्ट्र बोर्डाशी संलग्न आहेत. महाराष्ट्र बोर्डचा अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळ अर्थातच बालभारतीद्वारे तयार केला जातो. या मंडळाची स्थापना 27 जानेवारी 1967 रोजी झाली. SSC बोर्डातल्या अभ्यासक्रमाबद्दल बोलायचं तर मराठी भाषेला यात अतिशय महत्त्व दिलं जातं. त्याचप्रमाणे इतिहास आणि भूगोल या विषयांवर भरपूर भर दिला जातो. त्यामार्फत आपल्या राज्याचा इतिहास आणि भूगोल मुलांना ज्ञात होतो. आपल्या राज्याबद्दल संपूर्ण माहिती तर मिळतेच, त्याचबरोबर मराठी आणि त्याचसोबत इंग्रजीमधून सुद्धा हा अभ्यासक्रम शिकवला जातो. आणि आत्ता सध्या SSC बोर्डामध्ये जो बदल झालेला आहे तो म्हणजे CBSE बोर्डातले विज्ञान आणि गणित हे दोन विषय आता SSC बोर्डामध्ये सामील होणार आहेत. तर ही होती माहिती SSC बोर्डाबद्दल. आता पाहूया CBSE बोर्डबद्दल माहिती. CBSE board हे भारत सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या सार्वजनिक आणि खाजगी शाळांसाठी शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी प्रभारी मंडळ आहे.
CBSEशी संलग्न असलेल्या शाळांमध्ये सर्व केंद्रीय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय, खाजगी शाळांचाही समावेश असतो. मुलांच्या व्यक्तिमत्वाचा आणि बुद्धीचा सर्वांगीण विकास करणं हे CBSE बोर्डाचं मुख्य उद्दिष्ट आहे. CBSEच्या अभ्यासक्रमात नेमकं काय असतं हे जाणून घेण्याआधी CBSE म्हणजे काय ते आपण पाहूया. तर CBSE अर्थात Central Board of Secondary Education, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ. यात 12वीपर्यंतचा अभ्यासक्रम आहे आणि हा अभ्यासक्रम NCERTनेच निश्चित केलेला आहे. यात विद्यार्थ्यांना बोर्डाच्या दोन परीक्षा द्याव्या लागतात, एक 10वी आणि 12वीची. पण मुलांना 10वी नंतर राज्य मंडळ म्हणजे स्टेट इंटरमिजिएटमध्ये सुद्धा प्रवेश घेता येतो. CBSEचा देशव्यापी अभ्यासक्रम असल्यानं राष्ट्रभाषा शिकणं आणि देशात फिरणं सोपं जातं. तर आता पाहूया CBSE पॅटर्नमध्ये अभ्यासक्रम नेमका काय असतो. तर या CBSE पॅटर्नमध्ये जनरल नॉलेजवर जास्त भर दिला जातो. CBSE शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा कल विज्ञान आणि गणिताकडे जास्त असतो. याच्यामध्ये पारंपरिक शिक्षणावर जास्त भर दिला जातो. ही मुलं अभियांत्रिकी, वैद्यकीय किंवा बँक इत्यादी स्पर्धात्मक परीक्षांना सामोरं जाण्यासाठी तयार असतात. यात विद्यार्थी विज्ञान विषयाचा अभ्यास करतात, ज्यात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र यांचा समावेश होतो. म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी यांचा समावेश होतो आणि विज्ञानाचा उपविभाग 11वीपासून सुरू होतो. आता जाणून घेऊया ICSE बोर्ड म्हणजे काय. ICSE म्हणजेच Indian Certificate of Secondary Education, भारतीय माध्यमिक शिक्षण प्रमाणपत्र. यात 10वीसाठी ICSE आणि 12वीसाठी ISC म्हणजे इंडियन स्कूल सर्टिफिकेट या अंतर्गत परीक्षा घेतल्या जातात. ICSEचा अभ्यासक्रम नेमका काय आहे? तर यात प्रॅक्टिकलवर अधिक भर दिला जातो. मुलांना लिहिणं, वाचणं, बोलणं, वादविवाद करणं, यावर मार्गदर्शन करणं या गोष्टींचा समावेश आहे. मुलांची भविष्यात परदेशी शिकण्याचं नियोजन असेल तर ICSE हा पर्याय अधिक सोयीस्कर वाटतो. ICSEमध्ये आपण भाषा, कला आणि विज्ञान विषयांवर जास्त भर दिला जातो. ICSEमध्ये 10वीच्या आधीच भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित आणि जीवशास्त्र हे वेगळे विषय सुरू होतात. म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स हे 10वीच्या आधीच ICSE बोर्डामध्ये मुलांना शिकवण्यासाठी सुरू केल्या जातात. ICSE बोर्ड हे 1958मध्ये स्थापन करण्यात आलेलं भारतातलं राष्ट्रीय स्तरावरचं खाजगी शिक्षण मंडळ आहे. भारतीय शाळा प्रमाणपत्र परीक्षा परिषद ही 10वी 12वीच्या परीक्षा आयोजित करण्याची जबाबदारी सांभाळते.
तर मला आशा आहे की तुम्हाला या बोर्डांची सविस्तर माहिती मिळाली असेल आणि तुम्हीच आता ठरवू शकता की तुमच्या पाल्याला यापैकी कुठल्या बोर्डामध्ये टाकायचं, त्याचा कल कोणत्या दिशेला, त्याचा कल कोणत्या बाजूला आहे, त्यानुसार तुम्ही डिसिजन घेऊ शकतात. हो, पण इतक्या लहानपणी नक्कीच मुलांचा कल कुठे आहे हे समजत नाही, पण तरीही एकंदरच तुम्ही तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी काहीतरी प्लॅन करू शकतात, त्यानुसार तुम्ही बोर्ड नक्कीच निवडू शकतात. आणि खरं सांगायचं तर बोर्ड कुठलेही असो, मुलावर केल्या जाणारे संस्कार, मुलाची जिद्द यावरून तो मुलगा अगदी कुठेही पोहोचू शकतो. म्हणजे आपलं नावलौकिक तो कसंही मिळवू शकतो. तेव्हा या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग झाला असेल अशी आशा करते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.